आता आम्ही सोमी आजीला देखाले याव. सोमी आजी.
काय रे भाऊ, बस.
काय वा? हा माय ना.
भाऊ, नाही चांगला संसार.
हा. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. इथं आज चालनाव घर, कारण की आठ दिवस वेग्यात घर घ्याव नाही तर आयाला देखील कव बी आईसनी तब्येत पाणी देखत राहावाना, प्रेम राव देवाना आई वडील सावत. चला आता जाऊ आणि आमनी सोनीना बिना मोतीर तर तिला बी भेटी लेव. दोन तीन दिवस मोतीर नक्कीच आपला व्हिडिओ कंटिन्यू देखा ना, तुम्हाला मोतीरना कार्यक्रम बी देखाडीन. तर चला निघजत उतेन पहिलं ना. आता आमनी मिनी शेती मग पालकनी भाजी तर आया सांग कश काय म्हण लय म्हण, तर मग आता जाऊ आणि थोडीशी तोडी लयू आणि त्या चालली जाऊ भाजी. तरी आपली टगारी बिगारी लिहिली आणि आता टगारी मग तोडी लेऊ. तर देखा आपली मिनी शेती अशी प्रकारे. आणि देखा आपली मुळानी भाजी बी एकदम सुपर भाजी वय गई. आणि आपली शापू मस्त फुटा लागी. आणि आमनी मेथी तर ना खाय काय सरी नाही राहिनी डायरेक्ट, तर डायरेक्ट फुलाला लाग गए. देखा सरी नाही राहिनी. तर चला आता आया साला मस्त पालक तोडी लेऊ. अशा प्रकारे मोठं मोठं पाना तोडी लेऊ. आणि हा पक्की इच्छा अटली ताजी ताजी भाजी खावानी आमनी मिनी शेती म्हणे. तर अशा प्रकारे आपली एवढी भाजी तोडाय गई. आता मित्रमंडळी एवढी पालकनी भाजी तोडी दी ये म्हणे आमनी दाजी साला देना पडीन आणि आया साला. तर चला आता तयारी करू, दहा वाजग्यात. तर मित्रमंडळी आमनी तयारी बियारी होई गई आणि आता निघलं मग पटापट. तरी मित्रमंडळी आता आम्ही निघणार आणि आता आम्ही पनेर पोहोचणार. तरी आता आम्ही मग गाडीवर पोहोचणार पुढं. तरी मित्रमंडळी आता आम्ही कुत्तर माऱ्या पोची घ्याव आणि अठ आमनी शिवलिंग पोहनाव स्मशानभूमीवर. एकदम सुपर वातावरण अठ आणि आमना मस्तपैकी महादेवना दर्शन बिर्शन करीले आता. हर हर महादेव शिवशंभू. अशा प्रकारे आम्ही दर्शन करली दा. कस्तूर नानी बी वनी आमने अरे तिला बी दर्शन वय घ्या. आम्ही तर नाही राहिला तर आता वावर मध्ये राहणार. नवीन वर्षाना पहिला सोमवार आणि त्यासाठीच मस्तपैकी दर्शन करले दा आम्ही. हर हर महादेव. तरी मित्रमंडळी मस्तपैकी शिवलिंगना दर्शन करली दाव आणि आता आम्ही वावर मी घ्याव. तर चला आता आठ सोमी आजीन तब्येत खराब होई डाऊन होई चालली वयनुसार. तर चला तिना तिला बी देखील मस्त. आता आम्ही सोमी आजीला देखाले याव. सोमी आजी.
काय रे भाऊ, बस.
काय वा? हा माय ना.
भाऊ, नाही चांगला संसार.
हा. तर आता काय करस म्हातारपण ना? हा?
जन्म राहू दे.
म्हातारपण ना तशाच ना मग.
जन्म यावा चांगला म्हणले जवान तुझं भाऊ.
आता देख आता ते सांगतात याव, जोपर्यंत ज- आपला भाग्य राहीना तोपर्यंत जगूसच अशी गोठ.
तुम्ही तर काय ना आता फिरणार.
मग आम्ही काही नाही नाही ना आता.
भाऊ पण माणूस जन्म मयवा चांगला मैली जावा जर याच्या युताव मग पण अशा नाही दाखाडवा आणि
मग काय करस मा आता बाग बाग दिवस काढा ना, टाइमपास बाग बाग काय करस मग?
कधी तरी काय जागा खाली हो अशा जीव घ्या आणि भाऊ
मग मग काय आता आमने आजीना तशाच ना हं? डोसा आमना ना आमना बाबा ना आजीना तशाच होता.
डोसा माणसाचा तयार आहे मग काय जास्त ना होय करायला नाही पाहिजे चांगला माणसाला लय जा आणि माणसाचे हाल
मग
मग चांगलं चांगलं सलाली जा
करायला. मग हा
आता नाही
यायचं का
वा पेक्षा मग काय नाही.
आमने लोपाडणे आय बी अशीच मग तुम्ही गत किती थकी गेल ना. पण मग सांगताय आता काय करस ना, जेवढा आपलं आयुष्य आहे ना तेवढा तर जगूसच.
काय का तशी
नजर आहे ते चांगली नाही मस्त दिस ना.
आणि दिशी जा पण देखो.
दिशी जाण मस्त.
दिसती बी जा तिनं एक हात चांगला जाऊ एक हात
हा हा
या
एकच धड घ्या ना.
हा हा
या या पायच पुढं कर का नाही बया.
हम्म.
एक व धड ना.
हा ये एक दड.
त्याला आता सोम्याजीला भेटीली दा.
बर बरं ना भाऊ येत बाल्या तर येऊन दाखव बाल्या.
हम्म. तट बाबा ना बाबाना फोटो पका खराब हो देखा आमना संत बलजीत सिंग महाराज. तर चला रुमाल काय पुशी टाकू याला. आजीला काय उठा चालत नाही त्यामुळे आजीने काय पुसा नाही.
आता
तर आता आपला हात रुमाल काय त्याला पुशी टाकू वल्ला करीस नाही.
हा हो.
गुरु कोणता बी असो पण आपला गुरु गर्व पाहिजे.
गुरु गुरु गुरु
तर चला हा तर पुशी टाकू मस्त.
बाबा बडा काय लिमत लिमत नाही काय.
तरी मित्रमंडळी अशा प्रकारे दिस ना आता साफ करीस नाही एकदम भारी वय फोटो. तर देखा मित्रमंडळी इथला बेकार घाण निघले इथला काळा वय गया आपला रुमाल. अशा प्रकारे साफसुथरा कर द्या फोटो. आणि आता सोमी आजीला भेटीली दा आता जायचं मग आमनी झोपडीवर. सोमी आजी माहिती अजून आजारी म्हणजे खाटलावर बसनी पण अजूनपर्यंत इसडा खायनी नाही. भगवंतानं नाव जरी एकदम अजून बी सत्संगच होती ना ना हा एकदम भारी अशा देव नाम लेत राहा ना.
हा काय न काय नाही नाही काय.
हा ये मग आम्ही.
जया.
हा तरी मित्रमंडळी वावर म्हणून आपण आया काय भेटणे नाही. तर या दे काम ना कांदा आणि हे फांग्या साला ना कोथंबीर तोडीला नाही मग कोथंबीर टाकली होती ना आम्ही पहिली टप्पाला तर बरीच वादेल ते मग कोथंबीर.
किती बाहेर किती सुंदर
तर हे देखा कितली भारी मस्त कोथंबीर हिरवीगार फांग्या बनाना स्पेशल फांग्या बनाडाला तोडली ती.
फांगे बनाना पडते ना.
तर मस्त आता कांदा बी मस्त व्हायचा चालणार. आणि आता मग अटली जाऊ आया पण जाणार पडीन घर ती घर नाही गय म्हण काही ना साफसफाई नाही ना घर आता अंग राहायचं ते करताय. तर आता निघ बरं घर. मग आता चला बाग बाग निघणार घर. मग सोमी आजीला बी भेटली दा. तर बिचारी आजी एवढी रडत ती सांग जीव निघ जायला पाहिजे बा पण अशा हाल नको पाहिजे बा अशा राबो म्हातारा माणसाचा. तर चला बरं निघू आता. तर आता आम्ही लागणार करणार रस्ताला. तरी आता घर पोची घ्या नुसता तंग गवस्ता फिरचं वावर मग लागून या काय कर राहील खायचं
तशी कसं काय करायला
नाही कजली फिरायचं सट.
नवीन वर्ष ना, नवीन वर्षाना माने आल भेटाल बनाव मस्त. आणि पाय पडले नवीन वर्षाला पाय पडले हो.
काय काय आता तुम्हाला
हा, ते आम्ही वावर म्हणे गैला.
तशा आई वडीलचा कायमस्वरूपी पाय पडा ना. तरी मित्रमंडळी अशी गोष्ट लोक सांगता सिटी मध्ये बी घर पाहिजे, गावला बी पाहिजे, वावर मध्ये बी पाहिजे आणि ही साफसफाई कोण करीन हे देखा.
अडबूत बंगला व्हायचा जायला लागत.
बडा आटभूत बंगला व्हाय घ्या, बडा जाळा बशी घ्या अ? आणि चार चार बंगला सांगता लोक, अटक पाहिजे तटक पाहिजे, काय काम नाही आहे अशा घरा इथला. अट साफसफाई नाही वय राहिनी. अय आया सकाट ते बाजूने आमना नाना सतेनी पोरला देखायला निया पान तर तर निया पानला राहणार तर आया वाट साफसफाईला वने देखा.
नाही आपण.
चला पटपट आता जावा ना आपण अलकाना चहा थै देत आता चहा पिवायला जायचं. एठ ना आमना पांगळ्या झोप चुलत भाऊ सनी देखा तो काय कारस्थान कर या देखा मित्रमंडळी खडा खा डायरेक्ट खडा. आणि अहो तो आमना माणूस खडा खाया त्या देखा ना त्या खडा येणार पका आवडता रे सोपारीन गत हा. तर आता महिनी पांगे चहा पिरायला लाव पांग्या चहा पिवायला सांग.
काय? हा. चाय चाय बोल.
हा, चला चहा पिवायला.
चाय.
तर चला आता चहा बी पिवाय घ्या. आता जीस प जायचं ठामनी जीस ना गावमच तर ती प तर आया बी राहिनी. तर आता आम्ही तिन्ही जण जायचं तर गप्पा गोष्टी टोपारा अजून जी सठ चहा आणि बोगणी कशी राहिनी आता चहा ठेवणार पडेल ना बनी. आणि आया बी आया बी राहिनी टोपाराला तर कनी बाग बाग आणि रस्ताला रस्तालाच घर आमनी जीस आणि आया मजार बसनी आया आया बरा ना बरा का बरा वा मग युवराज बोलाय नाव युवराज युवराज बोलू युवराज काय समजा नाही बाप रे आता काहीच नाही समजा लागा हिला बी आजीला बी. तरी मित्रमंडळी आता संगीची जिला भेटीली धाव आणि गप्पा गोष्टी टोपारीशनी आता मग साडेपाच वाजणार तर निघणार बाग बाग ठेव का. तरी मित्रमंडळी संध्याकाळना सात वाजनात आणि दीड तास लागणार आम्हाला मला तर आता पोचणार आम्ही घर. तर चला आता चहा वगैरे पेज. तरी मित्रमंडळी आपली गरमागरम चहा बी गई. तरी मित्रमंडळी मस्तपैकी चहा बी पिली दी आणि आज सोमवार होता आता आज उपास आहे, तर पटपट स्वयंपाक करायला लावा आता. तरी मित्रमंडळी आमना स्वयंपाक बी होई आता आता बसणार जेवायला. तरी आज ना जेवण मग वरण भात मेथीनी भाजी भजी आणि चपाती. तर चला मित्रमंडळी जेवायला आता. तरी मित्रमंडळी आमना जेवण बिवण होई घ्या. तर कशा वाटणार व्हिडिओ? जर तुम्हाला ब्लॉग आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.